नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचं आहे घटस्थापना आणि घट बसवल्यानंतर उगवत नाही किंवा पिवळा पडतो आणि थोडा कुसतो पण धान्य, ते का कुसतात धान्य, बुरा का लागतो, पिवळं का पडतात हे तुम्हाला सांगणार आहे. आज चार दिवस झाले तरीसुद्धा आपला घट व्यवस्थित आला नाही, याचं कारण मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला मी दाखवणार आहे घट बसवण्याची विधी. एक पत्रावळ घेतले, ताट घेतले, त्याच्यावर पत्रावळ ठेवली आणि छान अशी माती ओतून त्याच्यातले खडे काढलेले आहेत. हे पहा, खडे वेचून घेतलेले आहेत व्यवस्थित आणि त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित माती सगळ्या बाजूनी, चारही बाजूनी माती घालून घ्यायची आहे आधी. आणि काय करायचं आहे तेही पाहायचं आहे. धान्य घेतलेलं आहे, आपल्याला तृणधान्य घ्यायचे आहेत, कडधान्य अजिबात घ्यायचं नाही. चारी बाजूनी कडधान्य ओतायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला घालून घेतल्यानंतर परत त्याच्यावरती माती घालायची आहे. मैत्रिणींनो, इतका घट व्यवस्थित बसवल्यानंतरही तुमचा जर धान्य उगवले नाही किंवा बुरा लागला आणि पिवळाही पडला, त्याचं कारणही तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच कळेल. आता अशा रीते आपण घट बसून घेतल्यानंतर एक गाडू ठेवायचा आहे, त्याच्यावरती पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर पानं लावायची आहे. आमच्याकडे फक्त पानं लावतात, वरती नारळ वगैरे काहीही ठेवत नाही आणि आतमध्ये सुपारी, फूल आणि दुर्वा घालून, पैसा घालून घटस्थापना करतात. आता घटस्थापना केल्यानंतर आजूबाजूला हळदी कुंकाची बोटं लावायची आणि फुलंही मी सुंदर सुंदर घेतलेली आहे, त्याचंसुद्धा डेकोरेशन क करणार आहे. ते सुद्धा तुम्ही पहा कसं केलेलं आहे. तरीसुद्धा घट उगवला नाही, सगळं व्यवस्थित केलं असताना सुद्धा. तर काय करायचं आहे तुम्हाला मी पुढच्या विधीमध्ये दाखवते, कारण आपण व्यवस्थित तर सगळं करतोच देवाचं. आता माळ घालून घेतलेली आहे देवाला. पहिली पानांची माळ घालायची, त्यानंतर फुलांची माळा घालायच्या.
आता आपल्याला हे पहा, अखंड दिवा लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर अगरबत्ती लावून ओवाळायचा आहे. आणि दिवा तुम्ही असा लावा काचेचा, म्हणजे दिवा अजिबात विझणार नाही. आता पुढे काय करायचं आहे, हळद कुंकू वाहून देवीला नमस्कार करायचा आहे. तुम्हाला जर वाटलं तर वर नारळ ठेवा, वेणी ठेवा, पण आमच्याकडे असं काही ठेवत नाही, म्हणून मी साधा सिंपल घट मांडून घेतलेला आहे. आता आपण घट मांडलेला आहे. हे पहा, छान पानाची माळ घालून झालेली आहे आणि व्यवस्थित घट बसून घेतलेला आहे अखंड दिवा लावून. तरीसुद्धा दोन तीन दिवस झाले उगवून आला नाही. त्याचं कारण हे आहे का आपण घट अंधारात बसवतो, आपल्या कडधान्य वापरायचे नाही, तृणधान्य वापरायचे. कडधान्य कधी कधी पोकळ असतात, ते लवकर उगवून येत नाही. आणि आपली वावरी जी असते म्हणजे माती, त्याच्यामध्ये खडा हे जास्त असतात, त्यामुळे आपण खडं वगैरे सगळं वेचून व्यवस्थित ठेवलं पाहिजे किंवा आपण घट बसवला पाहिजे. आणि काय काय लोकं आ एक दिवस आधी घट बसवला तर चारी बाजूनी बंद करून ठेवता. हे पहा, आपले चौथा दिवस उगवलेला आहे, म्हणजे हे दोन तीन दिवस माळा घातलेले आहेत तिसऱ्या दिवसापर्यंत, तरीसुद्धा उगवला नाही. आता मी काय केलेलं आहे पहा, एक धूप घेतलेला आहे, म्हणजे धूप म्हणजे आपलं कापूर धूप असतो तो लो, आणि छान त्याला मी पेटवून बाजूला ठेवलेला आहे. म्हणजे त्या गरमीनी आपला घट उगवायला मदत होतो आणि छोटे छोटे किडेही होत नाही. हे पहा, आता कसा मस्त उगून आलाय का नाही घट आपला चौथ्या माळेला. असं तुम्हीही करा, तुमचाही घट नक्की उगवेल. आणि कधीही तुम्ही घट बसवला तर बाजूला कापूर आणि धूप याचं पेटवून थोडं पाच दहा मिनटं ठेवा, म्हणजे थोडी गरमी लागन आणि पाणीसुद्धा व्यवस्थित तुम्ही शिंपडून घाला. जास्त पाण्याने सुद्धा घट बुरा लागू शकतो आणि थोडंसं हवा लागेल अशा ठिकाणी तुम्ही घट बसवा. नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडली असली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि घट ह्याप्रमाणे बसवला तर तुमचा नवव्या दिवसापर्यंत घट अगदी भारी एकदम तुमचं गडूसुद्धा दिसणार नाही, त्याच्याही सुद्धा वर जाईल असं घट उगवेल. नक्कीच पहा करून अशी ही पद्धत. आवडली तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमची कमेंट एक जरूर कळवा, मलाही कळेल तुम्हाला आवडली का नाही माझी माहिती. हे पहा, सुंदर घट बसवलेला आहे आणि छान झालेलं आहे सगळं. हे पहा, मी धूपही लावले.